तर नमस्कार सगळ्यांना. तर चला बघूया आपण हे लाईट फिटिंग कशी करते ते. आमच्या पप्पांच्या घरची लाईट फिटिंग करायला लागले ते. तर चला.
पट्टी घे, पट्टी पट्टी पट्टी.
पट्टी ती पट्टी.
हाय मित्रांनो.
तर बघा कशी लाईट फिटिंग करते ते.
कुठे
ही. किती
मशीन बाहेर खाली मशीन.
मशीन. हाय मित्रांनो, मजा चालली आहे.
हो का?
बापूचं घर बनलं आहे. हाय मित्रांनो, आता बघू.
बोला की काहीतरी. हो होय व.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण इथं बघा कसं काम चालू केलेलं आहे बघा. तर एकदम मस्त आहे, एकदम मजेत आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा कशाने म्हणा. तर ही बघू शकता अशा पट्ट्या बिट्या ठोकून ओकेमध्ये फिटिंग करायचं चाललं आहे. तर आता तुम्ही बघू शकता कसं काम करतोय कसं नाही. तर चला, पण आधी सगळ्यांनी लक्षात ठेवा, जे जे आपल्या चॅनलला नवीन आहे तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ ज्यांना ज्यांना आवडतात त्यांनी शेअर करा. तर असू द्या, तर आता आपण लागूया आपल्या कामाला. तिथून बाथरूममध्ये गेले बघा, तर जात नाही आता इथून वायर. तर बघू आपण कसं काय आपण नेतोय बघा आता.
तर मित्रांनो मस्तपैकी काम वगैरे चालू आहे बघा. आणि काम करत करत टाईम गेलेला बी आज काय कळलं ना बघा, सकाळपासून आज काम चालू आहे. तर मित्रांनो सगळी वायरिंग वगैरे सगळी झाली, आता फक्त होल्डर बिल्डर बसवायचं बाकी इथं, बोर्ड वगैरे प्लेटा वगैरे बसवायचं बाकी आहे त्या. तर हे बघू शकता इकडं बोर्ड वगैरे आहे, पट्टी वगैरे अशी इकडून हे केलेली तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मस्तपैकी अशी फिटिंग आपण केलेली आहे बघा. तर कसे वाटतंय नक्की कमेंट करा. इथं एक होल्डर बसवायचा, इथं फॅन आहे आणि इथं टी व्हीसाठी बोर्ड केला आहे, तिथे एक होल्डर आहे आणि इकडं आपल्या मॅडम आहे त्या. तर ह्या आज लेकरांना झोप झोपवरच कटायला त्या दोन्ही बघा कशा टाकल्या त्या, दोन्ही दोन्हीकडे पोरी टाकल्या त्या. काय करता बो लेकरासनी झोपवा मग कना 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 बरं.
झोपावते.
हां तर चला आता मामे तुमचं काय चाललंय?
हो. चालला स्वयंपाक.
असं आहे होय.
हा.
तर अशी आपण इकडं बी पट्टी ठोकून घेतलेली बघा, इकडे बघू शकता अशी. तर इकडून पडायला नाही तर मेन कनेक्शन वगैरे आलेलं आहे. आणि हे तर अशी पट्टी वगैरे ठोकून मस्तपैकी हित पर आणलेली. आणि इथं पण अशी पट्टी थोडी खाली घ्यायची, इथे एक बोर्ड घ्यायचा, तिथे एक बोर्ड घ्यायचा आणि इथे एक बोर्ड घ्यायचा. तर तसंच ह्या खोलीत बी आपण कसं केलं तुम्हाला दाखवतो. तर ह्या खोलीत पण हो इकडे एक बोर्ड बसवला आहे, अशीच पट्टी आणली. इथं मध्ये एक होल्डर घ्यायचा आणि इथं एक होल्डर घ्यायचा ह्याच्या खाली, इथं मध्ये फॅन घ्यायचा आणि इथं एक ही एक बोर्ड झाला इथं. आणि इकडून मेन कनेक्शन तिकडल्या खोलीचं इथं आलंय बघा. इथून आता पड्याल्या खोलीत घालायचं, म्हणजे ओके नियोजन होतंय बघा सगळंच. तर अशा प्रकारे चालू आहे बघा काम. तर मस्तपैकी काम चालू आहे. मग आता ब्लॉगला बास करतो आणि नक्कीच दुसरा व्हिडिओ तुम्हाला लगेच म्हणजे त्याला बघायला भेटेल. तर चला तर मग बघूया आता कसं काय चाललंय, काय चाललंय काय नाही. प्रियंका कुठे गेली? प्रियंका कुठे गेले मॅडम? होय अरे आत्या कुठे गेल्या तुझ्या?
काय माहित.
नाही होय. तर आता मस्तपैकी बसतो, मेवना गेलेत कुठेतरी. तर चला तर आता बसूया आपलं मस्तपैकी, आता काम बस करू. उद्याच्याला काम फायनल करून आपलं आपल्या घराकडे निघायचं बघायचं आहे बघा. आता लय दिवस आलो इकडं आलोय, ती तिकडली माणसं सगळी वरडा लागल्यात. समाधान झाले का नाही? दोन दिवस झाले इकडं, या तिसरा दिवस आहे. हो लगा काय झालं खोका?
ठसका.
बसा.
काय हा हा. हम्म, तर असो चला. काय
स्वयं पांडुरंग गोडसे.
असं आहे होय. किती वेळा शाळेला?
हा, नववी.
बारावीला म्हणला काय राधे?
नववी.
बारावीला म्हणल्यावर वाटलं ना मला.
नाही ना, नववी.
बारावी शब्द आलता ना तोंडात, बा म्हणा आला ना तू. <coughs> अ मामी काय लावलंय? अ, असं आहे होय.
कांदा वाजते.
बर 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 बर. हिला करा लावा, ही नुसती ही झाली या.
काय झाली?
ल- इकडं दोन दिवस आलोय तर काय शेत करू आ, तुला काम नाही अजिबात.
पुरी गप्प होते.
हो
पुरी गप्प होते.
बरोबर आहे का नाही माझं? हां, तू काम चुकारला झाली आता आड्याला लय म्हणजे लय आती.
होय ना. बर ठीक आहे.
खरं आहे का नाही?
ह्या घरात एक बल्ब जोडा ना या डोका.
येडा वाकडा किडे येते ना तिकडे लगेच मग.
तर इथं जर जोडा की लाईट उजेड पुरींला.
जोडतो ना मी ना, कधी नाही कधी म्हणलो.
जोडा ना, त्या पुरी रडते परत.
ओके मॅडम, जोडणार की. हं? चालतंय, okay, bye bye, good night म्हण सगळ्याला.
Good night.